यंदाच्या दहीहंडी उत्सवाला किनार आहे ती कोर्टाच्या नियमांची आणि पोलिसांच्या करड्या नजरेची. पोलिसांची करडी नजर असल्यामुळे म्हणा किंवा कोर्टाच्या नियमांचा धाक असल्यामुळे म्हणा, मुंबईतली अनेक गोविंदा पथकं जी वर्षानुवर्ष 8 थर 9 थर अशी सलामी द्यायचे, ते मात्र यंदा 4 किंवा जास्तीत जास्त 5 थरांवरती थांबताना दिसत आहेत. आणि याचा परिणाम आपल्याला आत्ताच बघायला मिळतोय, ते म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी जखमी गोविंदांची जी संख्या आहे त्यात लक्षणीय घट झालेली आहे. मुंबईत वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये सध्या जे गोविंदा जखमी होऊन दाखल झालेले आहेत त्यांची संख्या अगदी 4 ते 5 एवढी आहे. जास्तीत जास्त ती 10 पर्यंत वाढू शकते. मात्र गेल्या वर्षीची जर याच वेळची परिस्थिती बघायची झाली तर गेल्या वर्षी जखमी गोविंदांच्या संख्येने अर्धशतक पार केलं होतं. इतकंच नाही तर अनेक गोविंदा हे गंभीररित्या जखमी झाले होते. सध्या या वर्षी जे Govinda KEM hospital, Sion hospital, trauma care centre यांसारख्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांची जी प्रकृती आहे ती स्थिर सांगितली जाते. यांच्यापैकी कोणताच गोविंदा हा गंभीररित्या जखमी झालेला नाहीये. याचाच अर्थ हा आहे की कोर्टाने जे नियम घालून दिले त्यानंतर अनेक वाद सुद्धा झाले, मात्र पोलिसांची करडी नजर असल्यामुळे किंबहुना कोर्टाच्या नियमांचा धाक असल्यामुळे यंदाच्या वर्षी जी जखमी गोविंदांची संख्या आहे त्यात लक्षणीय घट झाल्याचं आपल्याला कळतंय. कॅमेरामॅन मनोज सावंत, पाठक, ABP Majha, Mumbai.